ओम मंगलम. सेक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज म्हणून रिटायर्ड आर्मीच नियुक्त करणे आहे. तसेच सेक्युरिटी गार्ड नियुक्त करणे आहेत. वयोमर्यादा 18 ते 50. कृपया खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
भीषण अपघात. मालेगाव मनमाड रस्त्यावर अपघात. मालेगावचे चार जण जागीच ठार, दोन जण जखमी. मालेगाव मालेगाव मनमाड रोडवर वराणे गावाजवळ शिर्डीवरून उज्जैन जात असलेली खाजगी बस ट्रॅव्हल्स व मालेगावकडून मनमाड येथे जाणारी पिकअप यांच्यात मध्यरात्रीच्या सुमारास समोरासमोर भीषण धडक होत या अपघातात चार जण जागीच ठार झाले असून अन्य दोन जणांची प्रकृती गंभीर असल्याचे प्राथमिकदर्शी समजते. त्यांना लागलीच मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. काही काळ या अपघातामुळे वाहतूक मात्र ठप्प होती. मालेगाव तालुका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मदतकार्य करीत वाहतुकीचा अडथळा दूर केला. अपघातात मरण पावलेल्यांची नावे पुढीलप्रमाणे: अब्दुल सत्तार शेख वय वर्ष 39, शेख रहिमान शेख वय वर्ष 40, याकूब खान वय वर्ष 33, शेख वसीम वय वर्ष 40, सर्व राहणार अमनपुरा, मालेगाव, जमूर हायस्कूलजवळ, मालेगाव.